नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी बालभारती इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक
एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी प्रकाशित झाले. धडा आहे दसरा सण मोठा आणि या धड्याचे लेखक आहेत गोपीनाथ तळवलकर.
बाबा बाहेरून आले. त्यांनी माधवाला बोलावले आणि ते म्हणाले, माधव, हे घे पेढे. कशाचे बाबा हे पेढे? अरे, आपल्या अरविंदानं आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर नवं दुकान उघडलंय. माधव हसून म्हणाला, वा बाबा, आज पेढ्यांची चंगळ झाली. तुम्हाला ठाऊक आहे ना, आमच्या शाळेची नवीन इमारत गांधी पटांगणावर होणार आहे. आज त्या ठिकाणी भूमिपूजन झालं. सारे विद्यार्थी जमले होते. महापौरांनी पूजा केली, मग पेढे वाटले. बाबा, आजच्या मुहूर्ताला इतकं महत्त्व का आहे हो? आज दसरा आहे ना, विजयादशमी. आज नवरात्र संपलं. सायंकाळी शिलंगणाला जायचंय, सोनं लुटायचं. म्हणजे ती पानं ना आपट्याच्या झाडाची, बरोबर. या संदर्भात एक कथा आहे, ती सांगतो. हा माझा कोट आत नेऊन ठेव. माधवने कोट आत नेऊन ठेवला आणि बाबांच्या आराम खुर्ची पुढे तो येऊन बसला. गोष्ट ऐकायला तो फार उत्सुक होता. बाबा गोष्ट सांगू लागले. प्राचीन काळी रघु नावाचा राजा होऊन गेला. त्यानं सर्व पृथ्वी जिंकली. मोठा यज्ञ केला. चारही दिशांना स्वाऱ्या करून आणलेली संपत्ती दान करून टाकली. रघुराजाच्या उदारपणाची कीर्ती सर्व देशात पसरली. एके दिवशी काय झालं, रघुराजाच्या राजवाड्यापाशी एक ऋषिकुमार आला. त्याचं नाव कोतस. बाबा, कशाला आला होता तो? सांगतो ना. वरतंतू ऋषीकडून त्यानं विद्या संपादन केली. आता गुरुचा निरोप घेताना गुरुदक्षिणा द्यावी अशी त्याची इच्छा होती. पण गुरुजी म्हणाले, मला काही नको. तू माझी सेवा केलीस, पंडित झालास, हीच माझी गुरुदक्षिणा. पण कोतस हट्ट धरून बसला. तो काही केल्या ऐकेना. तेव्हा वरतंतू मुनी संतापले. ते म्हणाले, तुझा आग्रह असेल तर चौदा कोटी सुवर्ण मुद्रा मला आणून दे. कोतस ते धन मिळवण्याकरता बाहेर पडला. रघुराजासारखा दाता आपल्या एवढं धन देईल म्हणून तो आला होता. मग पुढे काय झालं बाबा? कोतसला कळून चुकलं की रघुराजानं सर्व संपत्ती दान करून टाकली आहे. तेव्हा राजाची स्थिती चौदा कोटी सुवर्ण नाणी देण्यासारखी नाही. रघुच्या उदारपणाबद्दल त्याची स्तुती करून कोतस दुसरीकडे प्रयत्न करण्यासाठी जाऊ लागला. पण रघु मोठा सत्वशील राजा होता. आपणाकडे आलेला याचक काम न होता दुसरीकडे जाणार हे त्याला सहन झालं नाही. त्यानं कोतसला दोन तीन दिवस आपल्या अतिथीगृहात राहण्याची विनंती केली आणि तुमच्या गुरुदक्षिणेची व्यवस्था करतो असं सांगितलं. राजा वचनाला जागणारच अशी कोतसला खात्री होती. रघुराजानं चौदा कोटी सोन्याची नाणी मिळवली का हो? ऐक ना. रघुराजा विचार करू लागला. पृथ्वीवरील राजापासून खूपच धनभार आपण मिळवला. आता स्वर्गाचा धनपती जो कुबेर त्याच्याकडे नजर वळली पाहिजे असं रघुनं ठरवलं. त्याने रात्री आपला रथ तयार केला. पहाटे तो स्वर्गावर स्वारी करणार होता. पण काय चमत्कार! भल्या पहाटे रघुराजाचा खजानजी धावतच त्याच्याकडे आला आणि आकाशातून पडलेल्या सोन्यानं आपली तिजोरी भरून गेली आहे असं त्याने सांगितलं. सोन्याच्या नाण्याचं एखादं टेकाड पाडावं त्याचप्रमाणे तिजोरीच्या कोटीत सोन्याचा ढिगारा पडला होता. रघुच्या भयानं कुबेरानंच एवढं सोनं तिथं टाकून दिलं होतं. रघुनं ती सर्व संपत्ती कोतसला देऊ केली, पण कोतसने गुरुदक्षिणेपुरतीच त्यातली संपत्ती घेतली. दाता किती थोर आणि तसाच याचक किती निस्पृह. अयोध्या नगरी दोघांची प्रशंसा करू लागली. कोतस संतुष्ट झाला. तो म्हणाला, राजा, केवढा तुझा प्रभाव. पृथ्वीनं तर तुला अगणित संपत्ती दिलीच, पण तू स्वर्गाकडूनही आपली इच्छा पूर्ण करून घेतलीस. तुला तुझ्यासारखाच प्रतापशाली पुत्र होईल हा माझा आशीर्वाद आहे. माधव गोष्ट ऐकण्यात रंगला होता. बाबा म्हणाले, ही स्वर्गातनं झालेली सुवर्णवृष्टी जणू आपट्याच्या झाडावर पडली असं आपण समजतो. म्हणून एकामेकांना सोनं देऊन हा सण साजरा करतात. पराक्रम आणि तपस्या याचा प्रभाव किती आहे हे यावरून कळून येईल. तसं या कथेवरून निस्पृहतेचीही महात्म्य कळेल. माधव म्हणाला, बाबा, हा सण फार जुना आहे नाही? होय. पांडवांनी शमीच्या झाडावर ठेवलेली आपली शस्त्र काढली ती याच दिवशी. देवीनं महिषासुराला ठार केलं ते याच दिवशी. बंगालमध्ये याच वेळी दुर्गापूजेचा महोत्सव असतो. म्हणजे सर्व भारतभर दसरा साजरा करतात ना? माधव म्हणाला. हो तर, कर्नाटकात याला नाडहब म्हणतात. आपल्याकडील भोडल्याप्रमाणे गुजरातेत गरबा नृत्य थाटात सुरू असतं. आणि रामलीला म्हणजे काय ते ठाऊक आहे का तुला? रावण आणि कुंभकर्ण या राक्षसाचे खूप मोठे पुतळे करून ते जाळतात. राक्षस म्हणजे वाईट प्रवृत्ती, त्या जाळूनच टाकल्या पाहिजेत. माधव म्हणाला, खूप मज्जा येत असेल नाही? हो ना. यावेळी पाऊस संपलेला असतो, पीक डोलत असतात, आकाश निरभ्र असतं.
याच दिवसात पूर्वी मराठे मुलुखगिरी करायला बाहेर पडत. शिलंगण म्हणजे सीमोल्लंघन. सीमा ओलांडून नवे पराक्रम करायला निघायचं. यावेळी आनंद, उत्साह भरून राहिलेला असतो. माधव, लहानपणी आम्ही एक गाणं म्हणत असू. दसरा सण मोठा, नाही आनंदाला तोटा. यावेळी त्या गाण्याची आठवण होते. जा आता. संध्याकाळी शिरंगाराच्या मिरवणुकीला जायचं आहे ना? कपाटातील नवे कपडे काढून ठेव. माधव धावतच गेला. जाताना तो गुणगुणत होता, दसरा सण मोठा.